घडले नसतो. समाजातलं हे सगळ्यात महत्वाचं कार्य आहे. सगळ्यात वेळ फार महत्वाची असते, फार महत्वाची. पण काही लोकांचा वेळ सरत नाही आणि काही लोकांना वेळ पुरत नाही. वेळ साठवता येत नाही, वेळ गोठवता येत नाही, वेळ वाचवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून थांबवताही येत नाही. तो त्याच्या गतीनं चालत राहतो. ज्याला वेळेचं मोल आणि महत्त्व कळालं, ज्यांनी क्षण पकडला, त्या क्षणाची ज्याला संधी करता आली, संधीचं ज्याला सोनं बनवता आलं, त्याला आयुष्य घडवता आलं, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आपल्या पोरांना पहिली गोष्ट जर समजावून सांगायची असेल तर त्याला त्याच्या आयुष्याचं मोल समजावून सांगा, त्याला त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचं, वेळेचं महत्त्व समजावून सांगा. प्रत्येकाला सारखाच वेळ मिळतो असं नाही. निलेशजी सांबरेंनी प्रचंड मोठं वैभव उभा केलंय, हा मग करणारच, त्यांना दिवसाचे अठ्ठेचाळीस तास मिळतात. आपण सामान्य माणसं, आपल्याला चोवीसच तास असतात. नाही हो, ते मोठे झाले कारण त्यांना अठ्ठेचाळीस तास, आम्ही मागं राहिलो कारण आम्हाला चोवीस तास नाही. प्रत्येकाला चोवीस तासच मिळतात, पण मिळालेल्या वेळेचा कोण कसा किती अचूक वापर करतो याच्यावर त्याचं यश ठरतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आमच्या मुलांना सांगा की तुझ्या वाट्याला आलेला प्रत्येक क्षण त्याचा अचूक वापर तुला जगण्यासाठी करता आला पाहिजे, स्वतःला घडवण्यासाठी करता आला पाहिजे. पाच वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवाराला विचारा, पाच वर्ष किती महत्वाची. तो सांगेल तुम्हाला पाच वर्षाचं महत्व. एका वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नोकरी न मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा, एक वर्ष किती महत्वाचं. तो महिन्याच्या पगाराचा आकडा काढेल, वर्षाचा हिशोब मांडेल आणि सांगेल माझं वर्षाचं एवढं नुकसान झालं. त्यावेळी कळेल आम्हाला एक वर्ष किती महत्वाचं. एका महिन्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या एखाद्या स्त्रीला विचारा, नऊ महिन्यातला एक महिना सुद्धा किती महत्वाचा, मग कळेल आम्हाला एक महिन्याचं महत्व. एका आठवड्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा, एक आठवडा किती महत्वाचा, तो सांगेल तुम्हाला एका आठवड्याचं महत्व. एका दिवसाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मजुरीनं मिळालेल्या एखाद्या मजुराला विचारा, तो सांगेल मजुरी अभावी ज्यावेळी खोपटातली चूल पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते त्यावेळी कळतं एका दिवसाचं महत्व. एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा. जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता, पण मृत्यूशय्येवर पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविलवाणी प्रार्थना करत होता की फक्त एक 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 तास मला जगवा, फक्त एक तास. त्या जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा, एक तास किती महत्वाचा. एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर ज्यावेळी विमान हल्ला झाला, तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या इमारतीतनं फक्त एक मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा, एक मिनिट किती महत्वाचा. आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये फक्त एका सेकंदासाठी सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा, एक सेकंद किती महत्वाचा. अरे मग सेकंदा, मिनिटा, तासा, दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाट्याला आलेल्या आयुष्याचं मोल किती, हे ज्या दिवशी आम्हाला कळेल त्या दिवशी आम्हाला जगणं आणि आमचं आयुष्यातलं भविष्य उमजेल. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. आपलं ध्येय ठरवा, आत्ताच ठरवा. जितक्या लवकर ठरवाल तितके अधिक उंचीवर जाल, जितका उशीर कराल तितके मागे मागे राहाल. पहिली गोष्ट, पटकन निर्णय घ्या. आमची अडचण काय माहिती आहे? इंग्रजांनी दीडशे वर्ष आमच्यावर राज्य केलं. त्यांना मालक बनून राहायचं होतं, आम्हाला गुलाम बनवायचं होतं. म्हणून मॅकॅलोने जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी. या शिक्षण पद्धतीमध्ये निर्णय क्षमता नावाचा प्रकारच अस्तित्वात नाही. आमची मुलं निर्णय घेऊ शकत नाहीत. आमच्याकडे निर्णय कसा घ्यावा याचं नियोजन, शिक्षण दिलंच जात नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे, सगळ्यात मोठी. ही निर्णय क्षमता आमच्या पोरांच्यात पेरायला सांगा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, निर्णय क्षमता रुजवायला शिकवा. याचं कारण असं, जी माणसं पटकन निर्णय घेतात ती माणसं पटकन पुढे जातात. जी माणसं निर्णय घेण्यासाठी प्रचंड वेळ लावतात ती मागं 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 राहतात. हा सगळ्यात मोठा वस्तुपाठ आहे. पोरांना सांगा, निर्णय का नाही घेत तर निर्णय चुकला तर याची भीती प्रत्येकाच्या मनात असते. यश आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते, दुसरं कुणीही उभा नसतं. हे पहिलं लक्षात ठेवा. आणि भीतीवर विजय मिळवायचा एकच मार्ग आहे, तिच्यावर सरळ आक्रमण करा. बचावाचा सर्वोत्तम पर्याय आक्रमण, बस, दुसरा प्रकारच अस्तित्वात नाही. कसली भीती आहे? मग ही अडचण सुद्धा हल्ली काय आहे माहिती आहे? आमची लोक निर्णय का घेत नाहीत? भीती, सतत भीती. ही भीती कुठून येते? ही आमच्या मनात ठसवली जाते. अजूनही मराठी माणसाला व्यापार जमत नाही, मराठी माणूस उद्योग करू शकत नाही, मराठी माणूस एकत्र येत नाही. ह्या संकल्पनाने जन्म घेतला कुठून? भीतीतून. कुठून आली ही भीती? ही निर्माण केली गेली जाणीवपूर्वक. आमच्या पोरांचं तसंच आहे, मला जमेल का, करेन का, होईल का, त्याला स्वतःवर विश्वास नाही का? कारण त्याच्या क्षमतांची त्याला ओळख नाही का? कारण त्याला काय करायचं हेच कळत नाही का? कारण त्याला स्वतःचा निर्णयच घेता येत नाही. त्याच्यातली सगळ्यात मोठी अडचण आहे सगळ्यात. त्याला सांगा तू निर्णय घे, चुकला चुकला काय होईल, अनुभव येईल, आणि बरोबर आला यश येईल, नुकसान कुठं काय आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, यशस्वी कोण होतं? जे योग्य निर्णय घेतात ते नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्यच होता हे जे सिद्ध करतात ते. होऊ दे काय व्हायचंय ते, भीतीवर सरळ आक्रमण करा. आणि आम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे कशी घडतात हो मुलं. आमच्या घरात एखादं लहान रांगणारं मूल असतं, आई स्वयंपाक करत असते, आईचं लक्ष नाही ते पाहतं आणि ते रांगणारं पोर अंधाराच्या दिशेनं झेपावतं. अचानक आईचं लक्ष जातं आणि आई तिथूनच ओरडते, ए नको जाऊ, अंधारात भाऊ असतो.
नाही जायचं. ते पोर तिथंच थबकतं. आई परत स्वयंपाकाला लागते. आईचं लक्ष नाही बघून ते पोर परत अंधाराकडे झेपावतं. त्याला कुतूहल आहे, उजेडात काय आहे त्याला कळतंय, अंधारात काय आहे त्याचं कुतूहल आहे, ते झेपावतं. धाडस जन्मजात त्याच्यात आहेच. तुम्ही कधी बघा, मोठा माणूस ज्वाळा कधीच हातात धरणार नाही, पण लहान मुलं कुठलाही विचार न करता जाळ हातात धरतात, कारण धाडस नैसर्गिक आहे, आहेच त्याच्यात. आईचं ऐकून ते परत थबकतं, पण परत आई स्वयंपाकाला लागते आणि आईचं लक्ष नाही बघून ते रांगणारं पोर परत अंधाराकडे झेपावतं. मग मात्र आई पाहते, संतापते, उठते, त्या पोराला उचलते आणि लांब नेऊन ठेवते. सांगते, सांगितलं ना नाही जायचं, अंधारात बाऊ असतो, नाही जायचं. त्या मुलाच्या अर्धजागृत मनावर कायमचा संस्कार होतो, अंधारात बाऊ असतो. पट्ट्या पुढं दोन पोरांचा बाप झाला तरी अंधारात जात नाही. मला सांगा, एवढ्या संख्येनं तुम्ही बसलाय, कधी कुणी बाऊ बघितलाय का? मग नसलेला बाऊ का डोक्यात घेता? जो अस्तित्वातच नाही, जी भीती, जो प्रकारच नाही, ते कशाला डोक्यात रुजवता? गणित नाही अवघड आहे रे, कुणी सांगितलं तुला? करून तर बघ, आक्रमण कर त्याच्यावर, गणित शरण आल्याशिवाय राहणार नाही. हे हे सांगा त्याला. अडचणीचं काय आहे? अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्या शब्दकोशात असतो, शहाण्यांच्या नव्हे. हे पहिलं लक्षात घ्या. जमत नाही, जमणार नाही, होणार नाही ही कारणं देणं ही यशस्वी माणसाची कामच नव्हेत. जी कारणं देतात ती यशस्वी होत नाहीत आणि जे यशस्वी होतात ती सबबी कधी सांगत नाहीत. ही पहिली गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची.